महात्मा फुले चौकाजवळ झाडीत आढळला अज्ञात मृतदेह, गांधी पोलीस तपासात. मिरज येथील गांधी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील महात्मा फुले चौकाजवळ झाडीत एक बेवारस पुरुष जातीचा मृतदेह आढळून आल्याची घटना रविवारी उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या आपत्कालीन पथकाला पाचारण केले. मृतदेहास दुर्गंधी येत असल्याचे निदर्शनास आले असून मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. मृत पुरुषाचे वय अंदाजे 38 वर्ष असून त्याचा रंग सावळा, डोक्यावर काळे केस, लांब दाढी मिशी, लांबट गोल चेहरा आहे. त्याने अंगावर लाल रंगाचा हाफ टी शर्ट, काळा जर्किंग व राखाडी फुल पॅन्ट परिधान केली आहे. उजव्या हाताच्या दंडावर ST असे इंग्रजीत बदामाच्या आकारात गोंदलेले असून मनगटावर क्रॉस चिन्ह तर डाव्या छातीवर जय भीम गोंदलेले आहे. सदर वर्णनाची व्यक्ती कोणी हरवल्याची तक्रार असल्यास गांधी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. पुढील तपास गांधी पोलीस करत असून स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, आकाश कोलप, सदाशिव बेडेकर, आमिर नदाफ व सागर जाधव हे पथक उपस्थित होते.